कसे ओळखाल की तुमचा फोन हॅक आहे का? आपण रोज पाहतो, सायबर गुन्ह्यांचे प्रमाण वाढताना दिसून येतात. त्यात अनेक लोकांचे फोन हॅक होतात. तुम्हाला माहीत आहे का, तुमचा फोन कुणीतरी हॅक केला आहे आणि तुमचे कॉल, मेसेज, डेटा कुणा अनोळखी व्यक्तींकडे वळवला गेलाय? फोन हॅक होणं म्हणजे तुमचं वैयक्तिक आयुष्य उघडं पडणं. पण घाबरू नका, याची ओळख पटवण्यासाठी एक उपाय आहे. फक्त तुमच्या मोबाईलमधून star hash six seven hash dial करा. काही सेकंदात एक लिस्ट स्क्रीनवर दिसेल. यात कॉल डेटा किंवा मेसेज कुठे फॉरवर्ड होत आहे हे समजेल. जर कोणतंही फॉरवर्डिंग सुरू असेल तर लगेचच डायल करा hash zero zero two hash. यामुळे सर्व कॉल्स आणि मेसेजचं फॉरवर्डिंग थांबेल. तुमचा फोन पुन्हा सुरक्षित होईल. सायबर गुन्हेगारीपासून स्वतःचा बचाव करा, सावध राहा आणि इतरांनाही जागरूक करा.
प्रतिनिधी दिव्या जाधव, Thalak varta, Badlapur.